टाकला मी कांदा. इथं घेतली मिरची आणि कोथिंबीर कापून. इथं घेतली मी भेंडी कट करून, चिमलेली भेंडी आहे, पाच सहा दिवस झाले आणून. इथं घेतले मी सोले भाजून, तुरीचे सोले सासूबाईनं काढले आणि हर्षूच्या पप्पानं काढले, मी भाजून घेतले. इथं एक टमाटर भाजून घेतलं मी. इथं घेतलं मी मिरची भाजून, कोथिंबीर. इथं झाला माझा कांदा भाजून आणि मिरची भाजत आहे. इथं टाकत आहे मी कोथिंबीर. इथं टाकते मी मीठ. इथं टाकत आहे मी भेंडी.
मी आदर.
भेंडी टाकून झाली. भेंडीला फिरवून देत आहे, परतून घेत आहे. इथं टाकत आहे मी हळद.
मम्मी फेकून दे.
झाली इथं भेंडी तयार.
तिला गेली चल. तिला गेली.
इथं मी थोडीशी झाकून ठेवते भेंडी, थोडीशी आरत कच्चीच झालेली आहे. आणि गॅस ठेवला मी थोडा कमी, कारण कारण करपणार नाही म्हणून. झाली भेंडी तयार, शिजली मस्त. मी घेतलं इथं टमाटर कट करून. हिरवी मिरची, मीठ चवीनुसार, कोथिंबीर, जिरं. आता हे काढायचं मिक्सरमधून. आणि मिक्सर स्वतःचं आमचं नाही बी, आम्ही दुसऱ्यांच्या घरून आणलेलं आहे, भीक मागून आणावं लागते.
लोकांना भीक मागू ना.
तसं आमच्या सासूबाईला आवडत नाही, पण आमची काय मजबुरी आहे, आणावंच लागते. आधी काढायची मिरची मिक्सरमधून, थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं घोटभर पाणी टाकलेलं आहे.
चटी घाल रे बाळा.
आता झाकण लावायचं. हे बघा हर्षू वरती किती लांब गेला पडून <laughs> मिक्सरले. झाली चटणी काढून. चटणी काढली, काढून घ्यायची चमचनं प्लेटमध्ये. यात टाकायचं आता टमाटर. झालं टमाटर मिक्सरमधून काढायचं. झालं टमाटर काढून.
अकरा वाजले रे.
मिक्सरमधून.
त्या बाटला.
तुला बाराची बारा आणि पाच सतरा, मग सात वाजणार तुला घरी जायला आता.
पहा किती बारीक करून घेतलं मस्त. आता टाकायचे सोले.
मी म्हणत असतो काही बी जायचं असलं माणसाला सकाळी जात असतात.
थोडंसं घोटभर पाणी टाकायचं.
हं, बस. पण तुम्ही ऐकत नाही लवकर.
हर्षू कसा पाहिजे तिकून. इथं टाकायचं घोटभर पाणी परत.
बस बस.
हर्षूने जास्त टाकलेलं आहे, जास्त झालं पाणी,
नाही होत.
हो, मग मग होय.
माग माग
अंगा उडतोय.
बरोबर लागलं नाही.
थांब ना आता.
इथं ठेवलं मी भगुना. पाक कसं बारीक करून घेतलं मस्त मिक्सरमधून.
बस रे बस रे.
इथं टाकते मी तेल.
ते लागते.
तेल टाकलं, तेल संपलं आणि टाईम नाही म्हणून दोन तीनच काचोळ्या कुटून घेतल्या. सासूबाईला जायचं आहे म्हणून. इथं टाकते मी टमाटा आणि हिरवी मिरची. लसूण भाजून झालेला आहे. झालं इथं भाजून तिखट. आता टाकत आहे सोल्याचं कालवण.
ए बाबू, जेवण करायचं तुला? काय असतो?
च
मी टाकलं इथं सोल्याचं कालवण. आता
जेवण कोणाला करायचं?
इथं इथं टाकत आहे मी हळद,
चल पाणी
कोथिंबीर वरून थोडंसा.
अजून खायचं.
झाली माझी सोल्याची भाजी उकळली.
ते पाहता नाचतंय.
माझा हर्षू डान्स करत आहे जेवण करून.
हम्म.
इकडं आमच्या सासूबाई जेवण करत आहे.
जमते जमते.
हर्षूचे पप्पा, सासूबाईनं कुकुपा किती मस्त लावलं, गोल चिटून लगे. आणि इथं देत आहे मी वाढून.
थोडं भाजी खाते. हम्म.
घ्या
दडुंग दडुंग
तुमच्या टाक त्याला घे.
सासूबाई ते
अजून अजून लय होते ना म्हणलं.
हे तुम्हाला देते.
काय काय म्हणून
चोरून खाणं
अरे नाही नाही, लय होते ना.
थांब.
कमी कर.
<coughs> टाका मग तुमच्या ताटात.
हे कोणाचं? ते तू घे. काही नाही तू.
टाका. जास्त झालं म्हणून याच्यात टाकली थोडीशी. सोबत खाल्ली सोल्याची भाजी उकळलो. मी घेतलं इथं वाढून.
या खायले कोणाकोणाला आवडते सोल्याची भाजी, कमेंट करून सांगा बहीण भावांनो.
नाही ना, भेंडी पाहिजे.
हर्षूले सोल्याची भाजी नाही आवडली, ते म्हणते मला भेंडी पाहिजेत, म्हणून भेंडी चारणं चालू आहे.
भेंडी केली रोगी झाली, हे जरा तिखट झाली.
बाय बाय कर हर्षू, उमा दे. हं.